काल बीडमध्ये Hindu jan akrosh sabha पार पडली आणि या सभेला संबोधित करण्यासाठी milind ekbote यांनी हिंदूंना उद्देशून या ठिकाणी भाषण केलं. खरं तर milind ekbote यांना बीडमध्ये येऊ न देण्यासाठी काही समाजसेवकांनी, काही सामाजिक संघटनांनी निवेदनं दिली होती. कारण भीमा कोरेगाव येथे दंगल पेटवण्यासाठी milind ekbote यांनी चिथावणीखोर भाषण केलं होतं किंवा चिथावणी दिली होती, म्हणून त्यांनी बीडमध्ये येऊ नये म्हणून प्रशासनाकडे मागणी केलेली होती. परंतु कालच्या Hindu jan akrosh सभेमध्ये milind ekbote आले, सहभागी झाले आणि त्यांनी एक जोरदार भाषण केलं, ज्या भाषणामध्ये त्यांनी गायीचा मुद्दा उपस्थित केला आणि बीड हे गोरक्षकांचे बीड झाले पाहिजे आणि बीडमधून गायींचे कत्तलखाने हद्दपार झाले पाहिजेत, गोहत्या मुक्त बीड असा त्यांनी या ठिकाणी नारा दिला. आणि त्यांनी या भाषणामध्ये आणखी एक मुद्दा नमूद केला, तो म्हणजे गायींची संख्या घटल्यामुळं देशाचं पर्यावरण बिघडलं असं ते म्हणाले. त्याचं कारण असं, कारण गायींची कत्तल झाल्यामुळे रासायनिक खतांची मर्यादा शेतीमध्ये वाढली आणि सेंद्रिय शेती आणि शेतीचा दर्जा खालावला असंही ते यावेळी म्हटले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसाई म्हणजे आतंकवाद्यांचे सख्खे भाऊ, बीडमधले कसाई हे गोळ्या घालण्याच्या लायकीचे असल्याचे विस्फोटक भाषण त्यांनी यावेळी केले. milind ekbote हे चिथावणीखोर बोलणार नाहीत असं होऊच शकत नाही. आणि त्यांनी बीडमधल्या Hindu jan akrosh सभेमधून जर उचकावलं असेल किंवा उचकावण्याचा प्रयत्न केला असेल तर तो त्यांनी मुस्लिमांना उद्देशून केला. आता त्यांनी बीडमध्येच जनाक्रोश सभा का घेतली आणि त्यानंतर परवा दिवशी होणारी ओबीसींचा महामेळावा देखील बीडमध्येच का? तर एकूण ज्या काही ह्या सामाजिक हालचाली दिसत आहेत त्यावरून एवढंच लक्षात येतं की बीडमधून उदयाला आलेला मराठा आरक्षणाचा संघर्ष आणि मराठा कुणबी आरक्षणासाठीचं आंदोलन या दृष्टीनं बीड हे खरोखर जागृत झालेलं आणि बीडमध्ये जागृती आलेलं शहर म्हणण्यास हरकत नाही. आणि त्याचबरोबर हे बीड पुरोगाम्यांचं बीड किंवा पुरोगामी बीड म्हणून देखील बीडचा उल्लेख केला जातो.
याच दृष्टीनं Hindu jan akrosh सभा आणि OBC सभा बीडमध्ये घेण्याचं प्रयोजन असावं. त्याचं कारण म्हणजे येत्या काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्या दृष्टीनं मतदानासाठी आणि राजकीय हेतूने धार्मिक वाद पेटवण्याचा उद्देश या मागे असू शकतो. आणि म्हणूनच त्यांनी हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दरी निर्माण व्हावी आणि हिंदू समाज एकवटला जावा, मुस्लिम समाज विरुद्ध दिशेने एकवटला जावा, या दृष्टीनं कदाचित त्यांनी गोरक्षणाचा मुद्दा पुढे करून मुस्लिमावरती तोफा डागल्या. आणि त्यांनी यावेळी हा देखील आरोप केला, कसायांना आतंकवाद्याकडून पैसे मिळतात किंवा कसाई हे आतंकवाद्यांना पैसे पुरवतात, असा दोन्ही बाजूनं त्यांनी आरोप केला. गायींची संख्या कमी झाल्यामुळे कॅन्सरची वाढ झाली, जर्स्या गाईचं दूध पिल्यामुळे डायबिटीज होतो, असा शोध देखील milind ekbote यांनी या जनाक्रोश सभेमधून लोकांना उद्देशून केला. रामराजेंची तक्रार थेट केंद्राकडे केली आणि निंबाळकरांचं मंत्रिपद रोखलं. हा मोठेपणा आणि हा अहंकार milind ekbote यांच्या वक्तव्यातून लपून राहिला नाही. milind ekbote यांना या घटनेतून एवढंच सुचवायचं आहे की आम्ही थेट केंद्राशी संलग्न आहोत, आम्ही जे म्हणू ते केंद्र करतो आणि आम्ही जे सुचवू त्या पद्धतीने केंद्रातली सत्ता वळते, हे त्यांना यामधून दाखवून द्यायचं होतं. थोडक्यात काय, तर हे सरकार आमचं आहे, आम्ही ते सरकार चालवतो, आम्ही म्हणू त्या पद्धतीनं या ठिकाणी राजकीय घडामोडी घडतात, आम्ही म्हणू त्याला मंत्रिपद मिळतं, आम्ही म्हणू त्याचं मंत्रिपद रोखलं जातं, म्हणून आमच्यापेक्षा कोणीही मोठा नाही, हे यामागे त्यांचा सांगण्याचा उद्देश होता. आणि शेवटी शेवटी milind ekbote यांनी अत्यंत महत्त्वाचं आणि तितकंच विरोधाभासाचं वक्तव्य केलं आणि ते म्हटले की जेल म्हणजे भगवान श्रीकृष्णाची जन्मभूमी. आता भगवान कृष्णाची जन्मभूमी म्हणून जर जेलचं उदात्तीकरण होणार असेल, कारागृहांची मंदिरं म्हणून त्यांना पूजलं जात असेल किंवा त्यांचा सन्मान वाढवला जात असेल, तर मग जेलमध्ये जे सजा भोगतायत, जेलमध्ये जे कैदी आहेत ते म्हणजे श्रीकृष्णाचा अवतारच असं म्हणायला काही हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे milind ekbote यांनी अत्यंत मर्मस्पर्शी आणि अत्यंत चलाखीने आणि अत्यंत धिटाईने शेवटी जाताना सांगितलं की आम्ही सर्व धर्म मानत नाही, सर्व धर्म समभाव तुमचा चुलीत घाला, असा थेट इशारा, असं थेट वक्तव्य आणि असं चिथावणीखोर वक्तव्य मिलिंद एकबोटेंनी केलं. याचाच अर्थ milind ekbote असो अथवा Hindu jan akrosh असो, हिंदू महासभा असो, हे सर्व धर्म समभाव या देशामध्ये मानत नाहीत. म्हणजेच ते संविधानाला अपेक्षित असलेला समानतेचा उद्देश, संदेश ते मानत नाहीत, समानता मानत नाहीत, हे यातून स्पष्ट होतं. मग समभाव कोणता मानतात? तर त्यांनी सांगितलं की आम्ही सर्व हिंदू समभाव मानतो. मग आता जर milind ekbote आणि त्यांची संघटना जर हिंदूमध्ये समभाव मानत असेल, हिंदूमधील सर्व जातींना समान मानत असेल, तर जेव्हा हिंदूमधल्या वेगवेगळ्या जाती आरक्षणासाठी भांडत असतात किंवा हिंदूमधले काही नेते दुसऱ्या जातीवरती अत्याचार करत असतात किंवा स्वतःच्या जातीला राजकीय फायदा मिळवून देत असतात किंवा बीडमध्ये घडलेल्या देशमुख हत्याकांडामध्ये ज्या पद्धतीनं एक जात दुसऱ्या जातीला टार्गेट करते किंवा एका जातीचा वरचष्मा प्रशासनामध्ये होतो आणि तोही ठराविक भागामध्ये होतो, तेव्हा मात्र ही हिंदू सभा मूग गिळून गप्प असते, डोळ्यावर पट्टी बांधून गप्प बसलेली असते. मग हा समभाव फक्त बोलण्यापुरताच आहे का, हे मात्र milind ekbote यांनी स्पष्ट केलं नाही. परंतु असो, दिवाळीच्या पूर्वी त्यांनी गायीला उद्देशून आणि गोपालनाचा जो संदेश दिला तो मात्र योग्य आहे, परंतु त्यासाठी इतर धर्माला टार्गेट करणं योग्य नाही. त्यांनी आणखीन या ठिकाणी एक सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 74 लाख गायींची कत्तल झाली आणि 3 कोटी वासरांचा जीव गेला. गाय जर शेतकऱ्यांसाठी पूरक असेल, गाय पशु म्हणून गोपालन जर महत्त्वाचं असेल तर आम्ही त्याचा सन्मान नक्की करू, परंतु कत्तल जिहादच्या नावाखाली एखाद्या धर्मावरती आक्षेप करणं, एखाद्या धर्मावरती टीका करणं हे मात्र हा पुरोगामी महाराष्ट्र आणि बीडची जनता कदापिही मान्य करू शकत नाही. त्याचं कारण असं की Hindu jan akrosh मोर्चाचा उद्देश हा राजकीय हेतूने आहे आणि राजकीय हेतूच्या सत्तेच्या साध्यासाठी, उद्देशासाठी जर हा आक्रोश असेल तर यामागचं हिंदुत्व हे थोतांड आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.